तर विद्यार्थी मित्रांनो, हा भाग 3 आहे. इथे आपण प्रश्न क्रमांक 51 ते 75 हे प्रश्न पाहणार आहोत. तर इथे हा जो प्रश्न आहे, इथनं तुम्हाला सायन्सचे प्रश्न दिसतील. तर खालीलपैकी कोणती भौतिक राशी टकरीच्या दरम्यान अक्षय राहते, म्हणजे which physical quantity conserved during the collision. तर इथे जो करेक्ट आहे तो मोमेंटम किंवा संवेग. ठीक आहे, सो करेक्ट आन्सर काय आहे तर मोमेंटम किंवा संवेग. यानंतर दुसरं आहे की खालीलपैकी कोणत्या निरीक्षणाद्वारे विश्व स्थिर नसून विस्तारित आहे याबद्दल पुष्टी मिळते. तर which of the following confirm the universe is not static but expanding. तर यासाठी तुम्हाला रेड शिफ्ट जी असते, ओके, हा जो फिनॉमिनॉन आहे red shift in the light of the coming from the distant galaxies, म्हणजे दूरवरच्या आकाशगंगांमधून येणाऱ्या प्रकाशात लाल रंगाकडील विस्थापन, हा करेक्ट आहे. ओके, तर रेड शिफ्ट जे असतं ते याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर आहे या प्रक्रियेत न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो, तर हा बीटा क्षय आहे. It is called as the beta decay. Neutrino particles is emitted in the process of it is a beta decay. Okay, त्यानंतर आहे तापमान वाढीचा परिणाम वायूच्या मितप्रवाहीपणाचा सस्निग्धता विस्कॉसिटी कसा होतो. What is the effect of the increase in the temperature on the viscosity of gas. म्हणजे विचारलेला आहे संबंध कशाचा, तर टेम्परेचर वाढण्याचा आणि व्हिस्कॉसिटी ऑफ गॅसचा. तर इथे काय होतं की व्हिस्कॉसिटी इन्क्रीज होते, ही मितप्रवाहीपणा जो आहे, स्निग्धपणा आहे, हा वाढतो. ओके, सो एक हे करेक्ट आन्सर असायला पाहिजे. यानंतर आहे की तुम्हाला रेशो ऑफ लेन्थ दिलाय of the radii of the two rods of the same material is equals to 2. आता बा इथे ना हे सर्व प्रश्न मी सध्या तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजून सांगणार नाही आहे. इथे फक्त उद्देश आहे की जे करेक्ट आन्सर्स आहे ती आन्सर की आपल्याला कळावी. पुढे ज्यावेळी आपण परत एकदा डिटेलमध्ये अनालिसिस पाहू तिथे याला अजून परत डिटेलमध्ये याची चर्चा करूया. पण इथे तुम्हाला करेक्ट आन्सर कुठला आहे, तर करेक्ट आन्सर आहे 8:9, म्हणजे 4. तसंच खाली तुम्हाला दिलेलं आहे रेझिस्टन्सबद्दल. In the network of the resistance shown below current through the battery will be, की खाली दिलेल्या रोधकांच्या नेटवर्क्स ऑफ रेझिस्टन्समध्ये बॅटरीमधून किती विद्युतधारा वाहील, तर ही 1 अँपियर आहे. हा जो अंदाजे कॅल्क्युलेशन केल्यानंतर जो आकडा येतो आहे तो 1 अँपियर म्हणजे 4 हे एक बरोबर उत्तर येईल. ओके, यानंतर 57 जे आलेलं आहे तुम्हाला क्वेश्चन नंबर 57. क्वेश्चन नंबर 57 आहे सायट्रस कँकरबद्दल. ओके, की citrus canker is caused by which of the following type of pathogens. Okay, so कोणत्या रोग कणामुळे होतो, तर करेक्ट आन्सर आहे बॅक्टेरिया किंवा ज्याला आपण जीवाणू म्हणतो, तो उत्तर येईल 1.
त्यानंतर आहे स्क्लेराइडच्या श्रेणी आहेत. ठीक आहे, तर स्क्लेराइडच्या श्रेणी आहेत यापैकी कोणते विधान बरोबर आहे? ओके, तुम्हाला विचारलं आहे की कॅटेगरीज ऑफ the स्क्लेराइड. आता आपण थोडंसं लॉजिक जर लावलं तर इथे पहा, मॅक्रोस्क्लेराइड म्हणजे इथे हा स्क्लेराइड हा शब्द आहे, ऑस्टिओस्क्लेराइड म्हणजे इथे हा शब्द आहे, त्यानंतर ॲस्टेरोस्क्लेराइड म्हणजे इथे पण हा शब्द आहे, म्हणजे ए बी आणि डी मध्ये आहे. ओके, आता त्यानंतर इथे आहे ट्रॅकिड्स. सो हे जे ट्रॅकिड्स जे असतात तर हे कशाशी संबंधित आहे? तर हे स्क्लेराइड नाही आहेत. ओके, तर हे कशामध्ये संबंधित आहे? तर हे झायलेम एलिमेंट्स आहेत. हे जे झायलेम असतं त्याच्याशी संबंधित आहे आणि झायलमचा रोल असतो तो म्हणजे पाणी वाहणे किंवा वॉटरशी संबंधित त्याचं काम असतं. Okay, so the correct answer A, B आणि डी म्हणजे 3 आहे. ओके, आता यानंतर बघा क्वेश्चन नंबर 59. क्वेश्चन नंबर 59 आहे स्टोमॅटाबद्दल. Stomata will open if there is the accumulation of following element in the guard cells. जर संरक्षक पेशीमध्ये घटक जमा झाले तर रंध्र उघडेल. ठीक आहे, तर यामध्ये आहे पोटॅशियम. ओके, 2 पोटॅशियम जे आहे हे करेक्ट आन्सर आहे. यानंतर पाहूया आपण क्वेश्चन नंबर 60. 60 मध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे स्पायरोगायराबद्दल. Which of the following statements is are correct regarding the Spirogyra alga. So यांनी म्हटलं आहे it is commonly called as the pond scum किंवा याला सामान्यतः तलावातील घाण असे म्हणतात. दुसऱ्याने दिलं की ते सागरी पाण्यात वाढते, तर हे चुकीचं आहे. It grows in a marine water तर नाही, it grows in a fresh water. हे फ्रेश वॉटर अल्जा आहे, तर त्यामुळे ब जे आहे हे कट होतं. जर ब जर कट झालं तर पहा तुम्ही ब इथे कट झालं, इथे आणि इथे, म्हणजे करेक्ट आन्सर तुमचं 3 असायला पाहिजे, अ, क आणि ड. ओके, त्यानंतर पुढे विचारलेलं आहे की कोणत्या झाडाच्या फुले, पाने, बिया वापरून मारिजुआना हे अंमली पदार्थ तयार करतात. Flowers, leaves and the seeds of which, म्हणजे कुठल्याचं म्हणजे फूल, पानं आणि बिया हे सगळं यूज केलं जातं. तर हे आहे cannabis sativa. Okay, so cannabis sativa 1 हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर विचारलेलं आहे in the prokaryotic genetic code which is the initial code of the N formyl methionine. Okay, की प्रोकॅरियोटिक मधील अनुवांशिकतेमधील कोडमधील एन फॉर्मिल मिथिओनिक मध्ये प्रारंभिक हे सापडतात, तर हे AUG आहे. ओके, इथे जे करेक्ट आहे ते आहे AUG, म्हणजे 4 हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. आता नेक्स्ट पेजवरती पाहूया आपण क्वेश्चन नंबर 63. क्वेश्चन नंबर 63 म्हणते की which of the following sets of hormones regulate the menstrual cycle. खालीलपैकी हार्मोन्सचा कोणता संच मासिक पाळीचे नियमन करतात? तर यामध्ये जे करेक्ट आहे ते आहे ए, ते आहे FSH, LH, estrogen and the progesterone. Okay, FSH, LH, estrogen आणि प्रोजेस्टेरॉन. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे की मानवी जिनोम प्रकल्प 1990चे प्रमुख उद्दिष्ट होती. तर मानवातील 20,000 ते 25,000 जनुके ओळखणे. दुसरं आहे DNA मधील 5 बिलियन बेस याचा क्रम निश्चित करणे, नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचा संशोधन आणि औषधी यामध्ये वापर करणे आणि प्राण्यांचे क्लोनिंग विकसित करणे. आता यामध्ये क्लोनिंग हा तर भाग नाहीच आहे. ओके, जो क्लोनिंगचा भाग दिलेला आहे हा नाही, हे उद्दिष्टच नाही आहे. तर ड इथं कट होतं, म्हणजे ड जर कट झाल्यानंतर परत तुमच्याकडे अ, क, अ आणि ब राहिलं. तर यामध्ये परत पहा की यामध्ये यांनी जे दिले ना की DNA मधील 5 बिलियन बेस पेअर्सचा क्रम निश्चित करणे, इथे 5 बिलियन नाही आहे, इथे 3 बिलियन आहे. ओके, तर त्यामुळे तुमचं ब पण गेलं. जर ब जर इथे कट झालं तर ब इथं कट झालंय, ब इथे, मग परत राहिलं अ आणि क आणि अ. तर यामध्ये जे सी आहे नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचं संशोधन आणि यामध्ये, तर हे तर बरोबर आहे. ओके, सो म्हणजे जर तुमचं करेक्ट आन्सर यायला पाहिजे ते आहे अ आणि क, म्हणजे 2. Okay, so the correct answer is A and C, that is a 2. त्यानंतर 65 मध्ये काय म्हणतं की व्यावसायिक तंतूच्या उत्पादनात लोकरीचा पर्याय म्हणून खालीलपैकी कोणाचा वापर केला जातो? तर यामध्ये हे जे आहे the which of the following used as a substitute for the wool, वूलसाठी कशाचा वापर केला जातो? तर करेक्ट आहे इथे पॉलिओक्रिलो नॅट्राईल. ओके, सो वाचायला थोडं कठीण आहे, तर याला पॅन म्हणतात. Okay, so it is a polyacrylonitrile. Okay, so 3 हे करेक्ट आन्सर आहे. नंतर 66, which of the following म्हणजे खालीलपैकी कोणत्या औषधाचे वर्गीकरण वेदनाशामक आणि ज्वरशामक असे केले जाते? हे वेदनाशामक आहे, याला म्हणतात अनाल्जेसिक, की तुमच्या वेदना कमी करतं. दुसरा आहे ज्वरशामक, म्हणजे तुमचा ताप कमी करतो किंवा ज्वर कमी करतो. तर अशा प्रकारचं जे औषध आहे ते आहे तुमचं D, that is a paracetamol. पहिलं हे जे आहे व्हेरॉनॉल, तर व्हेरोनॉलचा रोल काय असतो? तर व्हेरोनॉल हे सेडेटिव्ह आहे. ओके, हे सेडेटिव्ह आहे. त्यानंतर बेनाड्रिल जे आहे, तर बेनाड्रिल तुम्ही आपण जे औषध घेतो तर बेनाड्रिल कशासाठी? तर ते तुमचं खोकला वगैरे कमी करण्यासाठी, त्याला अँटीहिस्टॅमिन म्हणतात. आणि पेनिसिलिन जे आहे ते अँटीबायोटिक आहे. ओके, सो पॅरासिटामॉलच हे एक असं ड्रग आहे की जे तुम्हाला म्हणजे वेदनाही कमी करतं आणि ज्वरही. आपण पाहतो की आपल्याला ताप आल्यानंतर आपण पॅरासिटामॉल घेतो. सो ड म्हणजे इथे करेक्ट आन्सर कुठला आहे? तर ते आहे तुमचं 4, ओनली डी. तर त्यानंतर पुढे पाहूया. पुढे यांनी वेगवेगळे हे दिलेले आहेत, याबद्दल एक मिनिट. हो, इथे आहे योग्य जोड्या लावा. तर मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ट्रायसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड. तर याच्या ज्या जोड्या आहेत त्याचा करेक्ट आन्सर आहे 4. ओके, तर यामध्ये A3, B4, C1 आणि D2 हे करेक्ट आन्सर आहे. ओके, त्यानंतर the isotope of hydrogen and their respective mass ratio is, तर यामध्ये करेक्ट आन्सर आहे 4, प्रोटियम, ड्युटेरियम आणि ट्रिटियम. तर 1:2:3 हा करेक्ट रेशो आहे. तर पाहूया आपण question number 69. Which of the following options does not involve the use of carbon in any form for the energy production? ऊर्जा उत्पादनासाठी खालीलपैकी कोणता किंवा कोणते पर्याय कोणत्याही स्वरूपात कार्बनचा वापर करीत नाहीत? तर लाकडामध्ये आपल्याला माहिती आहे की कार्बनचा वापर होतो आहे, बायोगॅसही आहे आणि कोळसाही आहे. फक्त भूऔष्णिक स्रोत जे आहे किंवा जिओथर्मल एनर्जी आहे, तर यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा कार्बनचा वापर दिसत नाही. तर फक्त क म्हणजे only C is the correct answer. Okay, त्यानंतर इथे खाली तुम्हाला क्वेश्चन आहे मॅग्नेशियम क्लोराईड बद्दल, की मॅग्नेशियम क्लोराईड ह्या संयुगाची निर्मिती होताना मॅग्नेशियम आणि क्लोरीनच्या अणूमध्ये कोणता रासायनिक बंध असतो? Mg आणि Cl हे जे ॲटम्स आहे यांच्यामध्ये फॉर्मेशनमध्ये कुठला प्रकारचा बॉन्ड असतो? तर आता हा जो बॉन्ड आहे तो आहे आयोनिक बॉन्ड, आयनिक बॉन्ड, आणि इथे B आहे तर त्यामुळे तुमचं B4. Okay, so चौथा जे ऑप्शन आहे ते तुमचं करेक्ट आन्सर आहे. आता आपण शेवटचे 5 प्रश्न पाहणार आहोत या भागातले. तर क्वेश्चन नंबर 71, कॅबिनेट मिशन योजनेनुसार 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. ओके, सो आपल्याला माहिती आहे की हे नोव्हेंबर 1946ला जी कॅबिनेट सभा जी तयार करण्यात आली संविधान सभा, तर ही कॅबिनेट मिशन योजनेनुसारच करण्यात आली. तर त्यामुळे हे स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं स्टेटमेंट जे दिलं आहे की कॅबिनेट मिशनचे दोन संविधानाच्या सभेच्या विचारांना नकार दिला. ओके, की जे दोन संविधान सभा बनणार होत्या, जे यांची डिमांड होती पाकिस्तानची, तर याला नकार दिलेला होता. आणि मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता, तर यांनी स्वीकारलेला नव्हता. ओके, तर त्यामुळे क चुकीचं आहे, अ आणि ब बरोबर आहे, म्हणून करेक्ट आन्सर is 1. Okay, यानंतर आधुनिक संविधानवाद या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झालेली आहे? तर पहा यामध्ये काय आहे ना की जर आपण पाहिलं की सर्वात आधी आपल्याला संविधान कुठं दिसतं तर ते इंग्लंडमध्ये आहे, बट हे अनरिटन आहे म्हणजे अलिखित आहे. ठीक आहे, तर त्यामुळे हे चुकीचं आहे. आणि फ्रान्समध्ये आलेलं जे आहे हे त्यानंतर आलंय, 1789ची क्रांती झाल्यानंतर जे दिसतंय तिथे संविधान दिसतंय. जे करेक्ट आन्सर आहे ते अमेरिकेमध्ये. अमेरिकेमध्ये फर्स्ट टाइम आपल्याला रिटन कॉन्स्टिट्यूशन दिसतंय. अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपल्याला सेपरेशन ऑफ पॉवर्स दिसतं. त्यानंतर तसेच अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्येच आपल्याला यावेळी जे हे आहे फंडामेंटल राईट्स वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या दिसतात. So 1 America is the correct answer. Okay, आता पाहूया आपण 73. 73मध्ये आहे identify the correct statements from the following. तर यांनी दिलेलं आहे, जी व्यक्ती राष्ट्रपती पद धारण करीत असेल अथवा जिने पद धारण केले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेरनिवडणुकीस पात्र असेल, ती री इलेक्शनसाठी पात्र असेल, तर हे बरोबर आहे. हे कोण सांगतंय? ते आपल्याला आर्टिकल 57 सांगतंय. तर दुसरं पहा, कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र ठरणार नाही. तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे. यांनी राज्यसभा नाही आहे, इथे लोकसभा पाहिजे. ओके, सो हे कुठलं आहे? इथे लोकसभा पाहिजे आपल्याला. सो that's त्यामुळे जे करेक्ट आन्सर आहे ते ए, फक्त अ. ओके, त्यानंतर 74, सेकंड लास्ट क्वेश्चन, की खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीच्या स्थापनेची तरतूद केली आहे? Which of the following constitutional amendment act provided for the formation of the Metropolitan Planning Committee? आता हे एकदम बेसिक सोपा प्रश्न आहे, यामध्ये खूप काही कठीण नाही आहे. सो हे आहे 74th amendment, 74वर जे घटना दुरुस्ती आहे त्यानुसार जे 243 ZE हे जे आर्टिकल आहे यानुसार इथे ॲड करण्यात आलं आहे इथे 74. आता पाहूया आपण क्वेश्चन नंबर 75. तर 75 आहे आयडेंटिफाय the incorrect pairs. ठीक आहे, काय विचारलं आहे? इनकरेक्ट पेअर्स विचारलेले आहे of the following committees constituted under the Indian Constituent Assembly and its chairman. तर काय विचारलेलं आहे तुम्हाला इथे? इनकरेक्ट पेअर विचारलेला आहे. ओके, तर इथे जी पहिली कमिटी आहे that is a steering committee. Steering committee Rajendra Prasad म्हणजे सुकाणू समिती राजेंद्र प्रसाद, तर ही कमिटी बरोबर आहे. त्यानंतर सल्लागार समिती वल्लभभाई पटेल, तर ही कमिटी बरोबर आहे. केंद्रीय अधिकार समिती किंवा सेंट्रल राईट्स कमिटी इथे जे बी कृपलानी नाही आहे, हे चुकीचं आहे, इथे सरदार पटेल आहेत. त्यानंतर मूलभूत हक्क उपसमिती, ठीक आहे, सो ही जी आहे फंडामेंटल राईट्स सब कमिटी, तर इथेही जवाहरलाल नेहरू नाही आहे, इथे जे बी कृपलानी आहेत. तर त्यामुळे जे चुकीचे आहे ते क आणि ड आहे, आणि या क आणि ड तर यामुळे तुमचं जे करेक्ट आन्सर कुठलं आहे ते यांनी जे विचारलं आहे की अयोग्य जोड्या ओळखा. तर तुमच्या अयोग्य जोड्यांमध्ये येईल क आणि ड. यानुसार थर्ड सी आणि डी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे, तर हे झालं आपलं इथेपर्यंत भाग 3. परत मी तुम्हाला हे सांगेल की जर कुठेही तुम्हाला काही अडचण वाटत असेल, कुठेही तुम्हाला असं वाटत असेल की नाही इथे आपल्याला करेक्शन करायचं आहे, तर प्लीज कमेंट करा खाली. ओके, आता चौथ्या भागामध्ये आपण उरलेले जे आपले हे आहे प्रश्न क्रमांक 76 ते प्रश्न क्रमांक 100 पाहणार आहोत. Okay, so thank you.